तुमच्यात निवडणूक लढवण्याचा दम नाही का? खासदार धनंजय महाडिकांनी सतेज पाटलांना डिवचलं. KOLHAPUR लोकसभा मतदारसंघाची मूळ जागा शिवसेनेची आहे. शिवसेना भरकटलेली दिसते. या जागेवर मागणी करणारं कोणीच दिसत नाही. राष्ट्रवादीकडून ज्येष्ठ नेते शरद पवार आग्रही असताना देखील ही जागा काँग्रेसला मिळत आहे. ही जागा काँग्रेसला देत असताना येथील नेत्यांना आपल्या गळ्यातील माळ दुसऱ्याच्या गळ्यात घालण्याचं काम केलं आहे. एवढी चांगली संधी जर मिळत असेल तर तुमच्यात निवडणूक लढवण्याचा दम नाही का? या निवडणुकीत तुम्ही का उभं राहत नाही, तसा सवाल खासदार धनंजय महाडिक यांनी आमदार सतेज पाटील यांना केला आहे. खासदार धनंजय महाडिक म्हणाले, जागा वाटप हा महाविकास आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे. गेल्या पंचवीस तीस वर्षानंतर KOLHAPUR लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला मिळाला आहे. यामागील षडयंत्र हे सर्वांना माहीत आहे. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी काँग्रेसमध्ये अनेक जण इच्छुक आहेत. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.